Kolhapur जिल्ह्यातील इंगळी गावाच्या हद्दीत ऐन दिवाळीत अघोरी प्रकार समोर आलाय. मध्यरात्री आठ ते दहा तरुणांनी गावात फिरून अघोरी पूजा केल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय आणि या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरणही पसरलंय. इंगळी गावाच्या कमानीजवळ रस्त्याच्या मध्यभागी पांढऱ्या फडक्यात जनावराचं काळीज ठेवून त्याभोवती कुंकू, गुलाल, लिंबू आणि केळीचं कट केलेलं झाड ठेवण्यात आलं होतं. या प्रकारानंतर पोलिसांनी संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचीही प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. मध्यरात्री आठ ते दहा तरुणांनी हा अघोरी प्रकार केलेला आहे. ऐन दिवाळीत कोल्हापूरमध्ये अघोरी पूजा केल्याचा आता प्रकार समोर आलाय. त्यानंतर पोलिसांकडून संशयितांची चौकशी केली जाते. इंगळी गावातला हा प्रकार, मध्यरात्री हे सगळं प्रकरण गाजलं आणि त्यानंतर इंगळी गावात मध्यरात्री अघोरी पूजा केल्याचं समोर आलं. आपण पाहू शकतो काय कशा पद्धतीने का पांढऱ्या कपड्यात एका जनावराचं काळीज कापून ठेवण्यात आलं, त्याच्या भोवती लिंबू आणि केळीचे खांब कापलेल्या अवस्थेत काही फळं देखील दिसत आहेत. त्याच्यावर गुलाल, कुंकू आणि लिंबू हा सगळा प्रकार अघोरी प्रकार कोणी केला आणि का केला हे पोलीस तपासातून अजून समोर आलेलं नाही.